अचानक रसिकाच्या डोक्यात एक कल्पना आली. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि तिने ताबडतोब ती कल्पना अंमलात आणली. अभि रात्री थोडा चालून आला आणि खोलीच्या दरवाजापाशी थांबला. खोलीत जायला त्याला संकोच वाटत होता. तिच्या कटू शब्दांनी त्याला तिला टाळावंसं वाटत होतं. तो एक सज्जन माणूस होता म्हणून तिला दुखवायचं नको म्हणून त्याने अंतर ठेवले होते. मध्यरात्री अखेर त्याच्याकडे पर्याय नव्हता म्हणून तो त्यांच्या खोलीत गेला. त्याला वाटलं ती झोपली असेल, पण त्याला आश्चर्य वाटलं जेव्हा त्याने तिला जागं पाहिलं आणि आपलं सामान पॅक करताना पाहिलं. ताबडतोब त्याने विचारलं, तू सामान का पॅक करतेस? तिने काहीच उत्तर दिलं नाही आणि काम चालू ठेवलं. तो अधिकच घाबरला आणि पुन्हा पुन्हा विचारू लागला, कुठे चालली आहेस तू? ती आपली बॅग आणि हँडबॅग घेऊन खोली सोडून निघाली. अभिचा संयम सुटला आणि त्याने तिला अर्ध्या वाटेत थांबवलं. तिला ओढून परत खोलीत नेलं आणि दरवाजा बंद केला. तो चिडून विचारू लागला, तुला काय प्रॉब्लेम आहे? रात्री बेरात्री कुठे चालली आहेस? मी तुला का सांगावं? तू निघायच्या आधी मला काही सांगितलं होतंस का? रसिकाने थेट विचारलं. अभि सुन्न झाला. काय काय विचारतेस तू? अभिने विचारले. ठीक आहे, मला काही हरकत नाही पुन्हा सांगायला. मी विचारले होते, मी तुला का सांगावं जेव्हा तुला काही फरक पडत नव्हता? रसिकाने अगदी सहजपणे उत्तर दिलं. अभि हादरला. एकदा नाही दोन वेळा तू काहीही न सांगता गायब झालास. पोहोचलास तरी तू मला तुझं ठिकाण, कधी परत येणार आहेस की नाही हे काहीच सांगितलं नाहीस. माझे फोनसुद्धा उचलले नाहीस. मग तू कसा काय अपेक्षा करतोस की मी माझ्या गोष्टी तुला सांगाव्यात? कारण आपण लग्न केले आहे. तुला माझा राग येत असो वा आवडत नसावं ते वेगळं आहे, पण तू माझी जबाबदारी आहेस. तुझी काळजी घेणं आणि तुला सुरक्षित ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. मी तुझ्या वडिलांना वचन दिलं आहे. मी त्यांचं मन मोडू शकत नाही. त्याने तिचे हात सोडले. रसिकाने त्याच्याकडे पाहिलं. मग तरीही तू मला एकटीला सोडून का जातो आहेस, तेही अशा फालतू कारणांमुळे? तिच्या डोळ्यात दुःख स्पष्ट दिसत होतं. ती स्वतःला रडू न देता सावरत होती. अभि निशब्द झाला. रसिकाने हीच संधी घेतली आणि ती बोलू लागली, जे ती इतक्या दिवसांपासून सांगायची वाट पाहत होती. मला माहीत आहे तू मला काही सांगितलं नाहीस, कारण मी त्याची पात्र नव्हते. मीच चुकीची होते. त्या दिवशी मी तुझं मन तोडलं, तुला अपमानित केलं, यासाठी मला शिक्षा मिळालीच पाहिजे, असं म्हणत रसिका शरमलेली होती. अभि तिच्या या बदललेल्या वागणुकीने चकित झाला. हे आपलं लग्न झाल्यावर काही दिवसांनी घडलं. मला तेव्हा तुझ्याबद्दल काही माहिती नव्हतं. मी माझ्या वागणुकीचं समर्थन करत नाही, पण मी चुकीचेच केलं होतं आणि तेही दुसऱ्याच्या रागात. ती पूर्णपणे माझी चूक होती, मी मान्य करते. मी तुला कधीही दुखावण्याचा विचार केला नव्हता. खरं तर लग्नानंतर मी शांतपणे तुला मनातलं सगळं सांगायचं ठरवलं होतं, पण मी माझ्या रागाच्या भरात नीती सोडली आणि तुला दुखावलं. ती काही मिनिटं रडली आणि अभि तिच्या कबुलीने स्तब्ध झाला.
तू जर माझ्या वागण्यावर रागावला असतास, मला ओरडलं असतं, घरच्यांकडे तक्रार केली असतीस, तरी कदाचित मला एवढं वाईट वाटलं नसतं. पण तू काय केलंस? तू काहीच सांगितलं नाहीस, मला कुणासमोर कमी केलं नाहीस. उलट तूच घर सोडलंस. तुला वाटतं मी यामुळे शांत आहे का? उलट मला अजूनच अपराधी वाटतं. माझ्या चेहऱ्याला तोंड देणं अवघड झालं आहे. खरंच मी तुझ्या रूपाबद्दल कडवट बोलले, पण ते मुद्दाम नव्हतं. मी माझ्या आईवर रागावले होते, या लग्नावर नाराज होते आणि ते नैसर्गिकच आहे ना. अचानक एका अनोळखी व्यक्तीशी माझं लग्न लावलं गेलं, त्यामुळे मी भान हरपून वागले. पण मी खूप पश्चाताप करते. तू घर सोडलंस त्या क्षणापासून मी समजून घेतलं की तुला किती त्रास झाला असेल. मी खूप वेळा तुला सांगायचा प्रयत्न केला, पण तू संधीच दिली नाहीस. मला माफ कर, मी खरंच खूप खेद व्यक्त करते. असं म्हणत रसिका रडत रडत त्याच्यासमोर हात जोडते. अभि तिच्या अचानक दिलगिरीने गोंधळून गेला. ती म्हणाली, तू मला शिक्षा द्यायची असेल तर इतर कुठल्या तरी प्रकारे दे, पण घर सोडून जाऊ नकोस, कारण त्यामुळे मला अजून अपराधी वाटतं. मी आधीच खूप सहन केलंय तुझं मन दुखावल्यामुळे. असं म्हणत ती जोरजोरात रडू लागली आणि जमिनीवर बसली. काही सेकंदांनी अभिला उमजलं की ती इतक्या दिवसांपासून त्याच्या माफीनाम्यासाठी वाट पाहत होती आणि त्याने तिला चुकीचं समजलं. तो लगेच तिच्याजवळ बसला आणि म्हणाला, रडू नकोस. पण ती काही ऐकायला तयार नव्हती. ती सतत रडतच राहिली. शेवटी त्याने तिला रडू दिलं. काही वेळाने तिचं रडणं थांबलं तेव्हा त्याने तिला पाणी दिलं आणि सोफ्यावर बसायला सांगितलं. तिने ते मान्य केलं. मी इतकी वाईट नाही तसं मला ठाऊक आहे. त्या दिवशी मला एका मूर्ख व्यक्तीने भडकवलं. खरंच मला वाईट वाटतं त्याबद्दल. असं म्हणत तिने मान खाली घातली. अभिला कळून चुकलं की ती मुद्दाम त्याला दुखावण्याचा प्रयत्न करत नव्हती. मग आता तुला काय हवं आहे माझ्याकडून? अभिने शांतपणे विचारलं. ती थोडी शांत झाली आणि म्हणाली, तू जाऊ नकोस, तू इथेच आपल्या कुटुंबासोबत राहा. आणि मग? अभिने विचारलं. माफ कर मला, असं म्हणत रसिकाने त्याच्याकडे पाहिलं. अभि थोडा हसला आणि म्हणाला, मी आजवर कधीही कोणाला माफी मागताना धमकीसारखं ऐकवताना पाहिलं नाही. मी धमकी देत नाही आहे, मी फक्त माफी मागते. तुला शिक्षा द्यायचीच असेल तर चालेल, मी वाट पाहीन जोपर्यंत तू मला माफ करत नाहीस. असं म्हणत रसिकाने त्याच्याकडे न बघता ठामपणे उत्तर दिलं. अभि तिच्या या मनापासून केलेल्या कबुलीने भारावून गेला. तो तिच्या उत्तराने सुन्न झाला. क्षणभर विचारात पडला आणि म्हणाला, ठीक आहे, क्षमा केली. ती त्याच्याकडे अविश्वासाने पाहत म्हणाली, खरंच? त्याने हलके हसत डोकं हलवलं. खूप खूप धन्यवाद, खरंच तुम्ही खूप गोड आहात, सगळे बरोबरच म्हणतात, असं रसिकाने म्हटलं. ती खूप आनंदी झाली आणि तिचा आभार मानण्यासाठी तिला मिठी मारली. तो थोडा गोंधळला पण स्तब्ध उभा राहिला. त्याने तिची मिठी परत दिली नाही. त्यांना दोघांनाही तो क्षण थोडासा अडखडलेला वाटला. हे लक्षात येताच रसिकाने मिठी तोडली आणि मागे सरकली.
आता आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया का? अभिने विचारलं. रसिकाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तू जरी थोडं रागात बोललीस तरीही तुझं म्हणणं खरं होतं. मी तुझ्यासाठी योग्य नव्हे, त्यामुळे आपल्या भविष्याबद्दल आपल्याला बोलायला हवं, असं अभिने गंभीरपणे सांगितलं. रसिकाचा चेहरा उतरला. ती खाली पाहू लागली. मी तुझ्या भूतकाळातील वागणुकीवर बोट ठेवत नाही आहे, त्यामुळे वाईट वाटून घेऊ नकोस. पण तू जे काही माझ्याबद्दल म्हटलं ते खरं आहे. मी तुझ्यासाठी योग्य नव्हे. तू कायम सुंदर नवऱ्याचे स्वप्न पाहिलं होतंस. मी तसं अजिबात नाही. मी तुझं आयुष्य दुसऱ्यांच्या चुकांमुळे तडजोडीत घालवू देऊ शकत नाही. माझ्या आईने तुझ्याबरोबर चुकीचं वागलं. मी तिची चूक भरून काढेन. जर मला आधीच्या तिच्या हेतूंची कल्पना असती तर मी हा विवाह थांबवला असता, असं अभिने कटुतेने सांगितलं. रसिकाला काहीच समजलं नाही. ती त्याच्याकडे गोंधळून पाहत होती. ती गप्प होती. त्याच्या पुढच्या बोलण्याची वाट पाहत होती. अभिने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, जर तुला हे लग्न सोडून जायचं असेल तर तू कधीही जाऊ शकतेस. मी तुझ्या निर्णयाला विरोध करणार नाही. तुला इथे जबरदस्तीने ठेवण्याचा कुणालाही अधिकार नाही. हे तुझे आयुष्य आहे. तुला तुझा निर्णय घ्यायला हवा. एकदा अनावधानाने चूक झाली, पण आता पुन्हा तसं होऊ द्यायचं नाही. रसिका तिच्या ओढणीशी खेळत होती. तिच्या मनात काही विचार सुरू होते. अभिने तिचा चेहरा पाहिला, तो काळजीत पडला. तुझ्या वडिलांबद्दल काळजी करू नकोस. मी त्यांच्याशी बोलून त्यांना समजावून सांगेन. ते नक्कीच तुला पाठिंबा देतील. आणि सौम्याबद्दल आपण तिला नीट समजावलं तर तीही समजून घेईल की तू या नात्यात सुखी नाहीस. तर मग तुझं उत्तर काय? अभिने विचारता विचारता रसिकाने त्याला थांबवलं. मला झोप येते, खूप उशीर झाला आहे, झोपूया का? रसिकाने आळस देत विचारलं. अभिने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. मी इथेच झोपणार आहे. तुला वाटलं पाहिजे तर तूही इथे झोप, नाहीतर तुझ्या ऑफिसच्या खोलीत झोप, रसिका म्हणाली आणि बेडवर झोपून गेली. अभि तसाच स्तब्ध उभा राहिला. त्याला काहीच कळेना असं झालं. कृपया लाईट बंद करशील का? मला लाईट ऑन असली की झोप लागत नाही. बाय, गुड नाईट, असं रसिकाने गोड हसत सांगितलं आणि पांघरून अंगावर घेतलं. तो थोडा गोंधळलेला होता, पण तिचं गुड नाईट ऐकून तो थोडं हसला. लगेच त्याने लाईट बंद केले आणि ऑफिस रूममध्ये झोपायला गेला. काही मिनिटात तिथली लाईट बंद झाली आणि तो बेडवर झोपला. रसिकाने पांघरून बाजूला केली आणि त्याच्या रूमच्या दाराकडे पाहून हसली. तिचा प्लॅन यशस्वी झाल्याचं ती स्वतःला कौतुकाने म्हणत होती. थोड्या वेळाने तिने डोळे बंद केले आणि कित्येक दिवसांनी पहिल्यांदा ती शांतपणे झोपी गेली. चेहऱ्यावर एक सुंदर हसू होतं. आई, मी मुंबईला परत जात नाही आहे, इथेच राहणार आहे. आता तरी तू खुश आहेस ना? अभिने विचारलं. त्याची आई खुश झाली आणि म्हणाली, मला खूप आनंद झाला अभि. मला माहीत नाही तू आधी का जायचं ठरवलं होतंस आणि आता इथे का राहायचं ठरवलंस, पण खरंच खूप आनंद झाला. अभिने हसत आईला मिठी मारली. आता तरी माझ्याशी नीट बोलशील का? मला माहिती नाही का रागावला आहेस माझ्यावर, पण काहीही असो सांग ना, त्याची आई काळजीने म्हणाली. अभिने तिच्याकडे खोल पाहिला आणि म्हणाला, असं काही नाही आई, मी तुझ्यावर कधीच रागावू शकत नाही. तू काही काळजी करू नकोस, सगळं सुरळीत होईल. अभि, आपण आज रात्री जेवायला बाहेर जाऊया का? खूप दिवस झाले आपण एकत्र कुठेच गेलो नाही. चला सगळेच जाऊ, आकाश म्हणाला. पण मला थोडं काम आहे. अभि रसिकासोबत जायला संकोचत होता, कारण तिला त्रास होईल याची त्याला जाणीव होती. अभि, रसिका पण कॉलेज सोडून फारशी कुठे गेली नाही. आम्ही तिला अनेक वेळा बोलावलं पण ती यायला तयार झाली नाही. कदाचित आता येईल आपल्यासोबत, आकाश म्हणाला. अभिने संकोचून मान हलवली आणि आईच्या खोलीतून बाहेर गेला. आकाश आणि त्याच्या आईने हायफाय केलं आणि दोघंही हसले. संध्याकाळी अभि आपल्या कपड्यांच्या बॅगमध्ये पॅकिंग करत होता. रसिका कॉलेजमधून दमून थेट आपल्या खोलीत आली. अभि बॅग पॅक करत असलेला बघून ती चकित झाली. तू म्हणालास की मला माफ केलं, मग पुन्हा दूर का जातोयस? तिने रागाने आपली बॅग फेकली आणि विचारलं. अभिला काय बोलावं हेच समजत नव्हतं. मी तुला सांगितलं होतं, तू मला माझ्या चुकीसाठी शिक्षा देणार असशील तर दुसऱ्या कोणत्या तरी प्रकारे दे, पण असं निघून जाऊन नाही, रसिका म्हणाली. अभिला तिचं म्हणणं समजलं आणि त्याने थोडी मस्करी करायचं ठरवलं. तो गंभीर चेहरा करून म्हणाला, ठीक आहे, मी जी शिक्षा तुला देईन ती तू स्वीकारशील का? रसिका दचकली. ती काय बोलतो याचा तिला अंदाजच आला नाही. थोडी गोंधळली आणि संकोचून म्हणाली, ठीक आहे, मी प्रयत्न करेन. त्याने हसू आवरत म्हणाला, मस्त. काल तू स्वतःची बॅग पॅक केलीस ना, ती घेऊन ये. रसिका गोंधळली आणि विचारलं, माझी बॅग कशाला हवी आहे? अभिने आग्रह केला आणि तिने ऐकलं. चल तयार हो, मी तुला बस स्टॉपला सोडतो आणि आज रात्रीच तुझ्या गावाकडे जाण्यासाठी तिकीट काढतो. विमानाने नाही पाठवणार, कारण तुझं विमान प्रवासाबाबत थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणून बस बरी. तू घरी जा आणि तुझ्या वडिलांना सांग काय घडलंय आपल्यात, कारण जर मी जाऊ शकत नाही तर तुला जावं लागेल. इतकं सगळं झाल्यानंतर आपण एकत्र राहू शकत नाही, अभि खूप गंभीरपणे म्हणाला. रसिकाला घाम फुटला. ती घाबरली आणि म्हणाली, कोणतीही शिक्षा दे, पण ही नको, प्लीज प्लीज. मी त्यांना खरं सांगितलं तर सुंदरम सर मला घराबाहेरच काढून टाकतील. ती घाबरून पोरासारखी रडली. अभि तिच्या या पोरकट रडण्यावर जोरात हसला. रसिका त्याच्याकडे गोंधळून बघत होती आणि म्हणाली, मी समजले होते की तू चांगला आहेस, पण मी रडते आणि तू हसतोयस. ती पुन्हा रडू लागली. तो लगेच हसणं थांबवून म्हणाला, अगं काही नाही, मी फक्त मजा करत होतो. रसिका रडणं थांबवून त्याच्याकडे संशयाने पाहत म्हणाली, खरंच तू माझ्याशी खेळत होतास? तो डोकं हलवून होकार देतो. असा प्रँक करणं खूप वाईट आहे. माझ्या नवीन कॉलेजमध्येही कोणी रॅगिंग केली नाही आहे, माहिती आहे का? रसिकाने तक्रार केली. अभि हसत म्हणाला, हो, मी फक्त चिडवत होतो. खरं तर मी माझे कपडे ड्राय वॉशसाठी देण्यासाठी पॅक करत होतो. पण खरं सांग, तुला एवढी भीती का वाटते तुझ्या बाबांची? रसिकाने सहजपणे उत्तर दिलं, कोण म्हणालं मला भीती वाटते? मी कुणालाही घाबरत नाही. माझ्या संपूर्ण गावात मी इतकी धाडसी मुलगी आहे की सगळ्यांना माझीच भीती वाटते, तिने गर्वाने सांगितलं. वा, हे ऐकून भारी वाटलं, अभि म्हणाला आश्चर्याने. रसिकाचा चेहरा हसून खुलला.
ठीक आहे मग, मी तुझ्या बाबांना कॉल करून सांगतो तू काय काय केलंस आणि हेही सांगतो की तू किती धाडसी आहेस आणि कुणालाही घाबरत नाहीस. अभिने तिचा फोन उचलताच म्हणाला. नाही नाही, अरे काय करतोयस? मी कुणालाच घाबरत नाही, पण हो, बाबांना थोडंफार घाबरते. ते मला सकाळी सकाळी लेक्चर देतील. प्लीज प्लीज कॉल करू नकोस, असं म्हणत रसिकाने त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. अभि तिचा गोंडसपणा पाहत खूप एन्जॉय करत होता. ठीक आहे, दे मला मोबाईल, मी कॉल करणार नाही, असं म्हणत अभिने दिलासा दिला. रसिकाने त्याचा मोबाईल परत केला, पण वचन घेऊनच. ठीक आहे, आता मजा पुरे. खरंच एक गोष्ट विचारायची आहे तुला, विचारू का? अभिने विचारलं. रसिका हसणं थांबवून गंभीर झाली आणि होकारार्थी मान हलवली. आज रात्री आपल्या सगळ्या कुटुंबाने बाहेर जेवायला जायचं ठरवलंय. तुला काही अडचण आहे का? अभिने संकोचून विचारलं. बापरे, निदान हे घर आणि कॉलेज व्यतिरिक्त कुठेतरी बाहेर तर जाता येईल. खरंच एका आठवड्यात इतका कंटाळा आलाय ना या रुटीनला. रसिकाने हसत उत्तर दिलं. तुला इतका कंटाळा येतोय तर मग तू आकाश आणि सौम्याबरोबर का गेली नाहीस? अक्षय म्हणाला तू त्यांच्यासोबत जायला नकार दिलास. अभिने विचारलं. ते नवविवाहित जोडपं आहे, त्यांना थोडा वेळ एकांतात हवाच असतो. मी कसं डिस्टर्ब करणार त्यांना? रसिका म्हणाली. अभि तिच्या विचाराने थोडा आश्चर्यचकित झाला. Not bad, मी जसं समजत होतो तशी तू काही खूप इमॅच्युअर नाहीस, अभिने हळूच पुटपुटलं. रसिकाने त्याच्या चेहऱ्याकडे बघत विचारलं, काय पुटपुटतोयस? मोठ्याने बोल ना. काही नाही, काही नाही. मी म्हणालो की तू खरंच माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त इंटेलिजंट आहेस, अभिने टीझिंग करत उत्तर दिलं. ते लक्षात न घेता रसिकाने हसून उत्तर दिलं, हो ना, मी तशीच आहे. माझ्या गावात सगळे म्हणतात मी खूपच हुशार आहे. अभिने त्याचं हसू दाबून घेतलं. त्याने तिला लवकर तयार होण्यासाठी सांगितलं आणि तो ऑफिसमध्ये गेला. रात्री दोन्ही जोडपी डिनरसाठी तयार झाली. सौम्याने सुंदर साडी नेसली होती आणि रसिका एका साध्या सफेद फ्रॉकमध्ये खूपच देखणी दिसत होती. दोघे भाऊ आपापल्या पत्नीच्यांकडे पाहून हरखून गेले. अक्षयने सौम्याचं कौतुक केलं तर अभिने रसिकाकडे पाहून नजर चुकवली. जानकीने आजारी असल्याचं कारण सांगत त्यांच्यासोबत न जाण्याचं ठरवलं. तिला पोटदुखी होत असल्याचं सांगून तिने सर्वांना डिनरला जाऊन यायला सांगितलं. अक्षयने सांगितलं की त्याला सौम्यासाठी गिफ्ट घ्यायला जायचं आहे, त्यामुळे अभिने रसिकासोबत वेगळ्या कारमध्ये जायचं आणि थेट रेस्टॉरंटमध्ये पोहोचायचं. टेबल आधीच बुक झालं होतं, ते नंतर येतील. त्यामुळे दोन्ही जोडपी वेगवेगळ्या गाड्यांमध्ये डिनरला रवाना झाली. त्यांच्या जाण्यानंतर अक्षय आणि सौम्या एकमेकांकडे पाहून खुश झाले की त्यांचा प्लॅन यशस्वी झाला. दोघेही कोणालाही न सांगता चित्रपट पाहायला गेले. रसिका कार राईड एन्जॉय करत होती. अभि शांत होता, कारण त्याला वाटलं की तिने जरी त्याच्याशी छान बोललं तरी ती त्याला कधीच नवऱ्यासारखा स्वीकारणार नाही.
तिचा त्याच्यावरील राग त्याच्या मनात बोचत राहिला. त्याच्या विचारांमध्येच रसिकाने विचारलं, तू खरंच माझ्यावर रागावलेला नाही आहेस ना? इतकं सहज मला माफ केलंस? तुला मला शिक्षा द्यावीशी वाटली नाही का? अभिही हसून म्हणाला, माझा रागावून काय फायदा होणार किंवा तुला शिक्षा देऊन काय मिळणार? निदान आता तरी आपल्यासाठी चांगलं आहे. ती हसून म्हणाली, हो ना, खरंच मला आता खूप हलकं वाटतंय. थोड्या वेळाने अभिने तिला विचारलं, खरंच जर तुला जायचंच नव्हतं तर काल तुझं सामान का भरलंस? कुठे जायचं होतं तुला? रसिका गंभीर झाली आणि म्हणाली, मी सांगेल पण तू रागावू नकोस. अभि चिंतेत पडला आणि म्हणाला, ठीक आहे. रसिकाने हसत हसत सांगितलं, ही माझी योजना होती तुला थांबवण्यासाठी आणि तुझ्याशी बोलण्यासाठी. नाहीतर तू माझा माफीनामा ऐकलाच नसता. बघ ना, कदाचित तू आता कुठेतरी दुसरीकडे असतास. अभि खरोखरच आश्चर्यचकित झाला आणि तिच्या प्रयत्नांचं कौतुक करत म्हणाला, पण तुला माझं माफ करणं एवढं महत्त्वाचं का वाटलं? रसिका काही वेळ शांत होती. तिने काहीच उत्तर दिलं नाही. तिचे हात एकमेकात घट्ट गुंफले होते. ती खोल विचारात होती. अभिला आठवलं, काल रात्रीही ती अशीच शांत झाली होती जेव्हा त्याने तिला सांगितलं होतं की ती जायला मोकळी आहे. तो अधिक अस्वस्थ झाला आणि पुन्हा विचारलं, रसिका, मला खरंच जाणून घ्यायचं आहे की तुला माझा क्षमा प्रार्थना करणं एवढं महत्त्वाचं का वाटलं? थोड्या वेळाने तिच्या मौनाला तोडून रसिकाने शांतपणे उत्तर दिलं, कारण मला आपल्या लग्नाला एक संधी द्यायची आहे. अभिने एकदम गाडी थांबवली आणि तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी बघितलं. त्याला विश्वासच बसला नाही की तिने असं काही बोललं. अभि आणि रसिका एकमेकांकडे पाहू लागले. त्याला खूप आश्चर्य वाटलं होतं, कारण त्याला माहीत होतं की तिचं स्वप्न एखाद्या देखण्या तरुणाशी लग्न करण्याचं होतं. मग ती हे असं का बोलते? तू काय बोलतेस? मला विश्वास बसत नाही. मला माहिती आहे की तुला हे लग्न नको होतं. तुला मी आवडत नव्हतो. मग हा अचानक बदल कशामुळे? अभिने आश्चर्यचकित होत विचारलं. रसिका थोडी शांत राहिली आणि मग म्हणाली, माझं म्हणणं पचवायला अवघड आहे हे मला माहीत आहे, पण मी खरंच खरं बोलते. आता तरी मला हे लग्न तोडायचं वाटत नाही. अभि पुन्हा एकदा थक्क झाला आणि म्हणाला, पण का? मी तुझ्या स्वप्नातला राजकुमार नाही आहे. मग हे तुझ्यासाठी एक तडजोड ठरणार नाही का? हो, तू माझा ड्रीम बॉय नाहीस हे खरं आहे, पण मी हेही नाकारू शकत नाही की आपण लग्न केलेलं आहे. माझ्या वडिलांचं मन तुटेल जर त्यांना आपलं वेगळं होणं कळालं, आणि तसंच तुझ्या आईचंही, रसिकाने सांगितलं. अभिला दुःख झालं आणि त्याने विचारलं, म्हणजे तू तुझी स्वप्न सोडून फक्त कुटुंबासाठी माझ्यासोबत राहणार? तिच्या डोळ्यांनी अभिच्या डोळ्यातील वेदना पाहिल्याच नाहीत. ती अजूनही त्यांच्या नात्यावर विचार करत होती. नाही, असं नाही आहे. मी तडजोड करून तुझ्याशी लग्न करू शकते, पण आयुष्यभर तुझ्यासोबत तडजोड करून राहणं शक्य नाही. असं केल्याने दोघांचं आयुष्य खराब होईल, रसिका म्हणाली. अभि गोंधळून गेला आणि स्पष्ट सांगण्यास सांगितलं, ऐक, मला माहीत नाही का, पण आत्ता तरी मला वेगळं होणं योग्य वाटत नाही आहे. तुला विचारलं तर मला हे कारण सांगता येणार नाही, पण काहीतरी आहे माझ्यात जे मला थांबायला सांगतंय. मला थोडा वेळ हवा आहे माझ्या निर्णयासाठी. माझं लग्न खूप घाईगडबडीत झालं आणि मी पुन्हा तसंच काही घाईघाईत निर्णय घ्यायला तयार नाही. मला वेळ हवा आहे, कारण आत्ता ना मी तुझ्यावर प्रेम करते ना द्वेष. मी तुझ्याबद्दल तटस्थ आहे. अभि तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. हो, हे खरं आहे. मी तुझ्यावर रागावले होते कारण मला तुझ्या आईचा राग आला होता आणि अचानक लग्न झालं म्हणून. पण आता मी तिच्यावरही राग धरलेला नाही, कारण ती एक आई म्हणून जे केलं ते बरोबरच केलं. कदाचित तिने माझ्या बाबतीत चुकीचं केलं असेल, पण तुझ्यासाठी नाही. तिने मला तिची बाजू समजावून सांगितली आणि माफीही मागितली. अभि तिच्याकडे अविश्वासाने पाहत होता. म्हणूनच मला आता काहीही निर्णय घेणं योग्य वाटत नाही. काही चुकीचं केलं तर आपले सगळे आत्पस्वकीय दुखावले जातील. मी माझ्या बाबांनाही दुखावू शकत नाही किंवा सौम्यालाही नाही. त्यांना आपल्यावर विश्वास आहे की आपलं नातं सांभाळून जाईल आणि मलाही माहिती आहे की तुझ्यासाठी वेगळं होणं सोपं नाही आहे. तू तुझ्या आईला किंवा आकाशला दुखावू शकणार नाहीस, रसिका म्हणाली. अभि काही क्षण शांत राहिला. तो अजूनही गोंधळलेला होता. तिच्या शब्दांचा अर्थ लावू शकत नव्हता. ती असं का करत होती? तुझा निर्णय काय आहे? रसिकाने विचारलं. अभि अजूनही विचारात हरवलेला होता. तुझा निर्णयच माझा निर्णय असेल. आपण थोडा वेळ थांबू आणि मग निर्णय घेऊ, अभि म्हणाला. रसिकाला त्याच्या बोलण्याचा स्पर्श झाला आणि तिने हसत मान हलवली. पण आपल्याला ठरवावं लागेल की हा वेळ किती असावा, कारण मला नाही वाटत की तू माझ्यासोबत अडकून राहावं, अभि म्हणाला. माझ्यापेक्षा तुलाच या लग्नातून बाहेर पडण्याची घाई आहे असं वाटतंय, बरोबर? रसिकाने संशयाने विचारलं. अभि थोडा हादरला आणि म्हणाला, मी असं का करेन? माझ्याकडे तसलं काही कारणच नाही आहे. पण तुझ्याकडे आहे. मला फक्त तुझं स्वप्न मोडल्याचा अपराधी भावना आहे. मला माहीत आहे की तू कुणातरी खूप चांगल्या व्यक्तीस पात्र आहेस, तो कळवट हसत म्हणाला. रसिका त्याला दुखावलेला पाहून अस्वस्थ झाली. तिला कळेना की त्याचं दुःख पाहून तिच्या मनाला इतकं का लागतंय. तिने त्याचं मन वळवायचा प्रयत्न केला. ठीक आहे, मग वेळ तूच ठरव, कारण तुला सगळं माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे. तू खूप हुशार आहेस ना? स्वतःचा व्यवसाय चालवतोस, तरीही घरचं कामही बघतोस आणि वरून माझ्या प्रवासातील त्रासासाठी मानसशास्त्राचं ज्ञान वापरतोस, बरोबर? रसिकाने त्याचं कौतुक करत सांगितलं. अभिला थोडं आश्चर्य वाटलं आणि तो हसला. अगं, अचानक असं कौतुक का करतेस? काही प्लॅन आहे का यामागे? अभिने चिडवत विचारलं. पाहिलंस का, मी तुला बोल लावले तर तू लगेच ऐकतोस आणि विश्वास ठेवतोस, पण जेव्हा मी तुला कौतुकाने बोलते तेव्हा तुला विश्वासच बसत नाही. तू एकदम वेगळाच आहेस, रसिकाने खोटं राग आणत उत्तर दिलं. अभिला तिचं ते वागणं फार गमतीशीर वाटलं आणि तो पुन्हा हसला.
ठीक आहे, ठीक आहे, शांत हो. माझ्या मते आपण वेळ घेऊया. तुझं शेवटचं सेमिस्टर पूर्ण होईपर्यंत वाट पाहूया. सुमारे 6 महिने होतील. तोपर्यंत वेळ मिळेल तुला निर्णय घ्यायला. कसं वाटतंय तुला? अभिने विचारलं. थोडा वेळ विचार करून रसिकाने उत्तर दिलं, माझ्यासाठी ठीक आहे. मला वाटतं हे 6 महिने पुरेसे असतील. आपण निर्णय नंतर घेऊ. अभिलाही हा निर्णय पसंत पडला आणि त्याने गाडी रेस्टॉरंटकडे वळवली. अभिने रसिकाला म्हणाला, सौम्याला कॉल करून विचार ना कुठे पोहोचलेत ते. पण रसिका खोल विचारात हरवली होती आणि तिने अभिचं बोलणं ऐकलंच नाही. अभिने पुन्हा तिचं नाव घेतलं पण ती काहीच प्रतिसाद देत नव्हती. मग त्याने तिचा खांदा हलवला आणि विचारलं, काय विचार करतेस इतका खोल? मी तुला किती वेळा बोलावलं? थोडा वेळ थांबून थोडीशी संकोचून रसिकाने म्हटलं, मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. हे 6 महिने म्हणजे आपल्या नात्याचा एक प्रकारचा ग्रेस पिरियड आहे. या काळात मी काही आश्वासन देऊ शकत नाही माझ्या भविष्यातल्या निर्णयाबद्दल. तूही काही अपेक्षा ठेवू नकोस त्याबद्दल. ती लाजली आणि खाली पाहू लागली. तिने उत्तराची वाट पाहिली पण अभि काहीच बोलला नाही. गाडी चालवत तो शांत होता. ती थोडी घाबरली. आता काय विचार करतो याचा अंदाज येईना म्हणून गप्प बसली. थोड्या वेळाने शांतता तोडत अभि म्हणाला, रसिका, मला माफ कर. माझ्या पूर्वीच्या वागणुकीबद्दल क्षमा कर. त्यावेळेला मला माहीतच नव्हतं की तू या लग्नासाठी जबरदस्ती करण्यात आली होती. म्हणून मी समजून घेतलं की तू मला पसंत करतेस आणि त्या चुकीच्या समजुतीमुळे मी तुझ्याशी जवळीक साधली. पण आता मी तुला वचन देतो की कधीच मी तुझ्या भावना दुखावणार नाही. कोणत्याही परिस्थितीत मी तुझा गैरफायदा घेणार नाही. मी तुझा फक्त मित्र राहीन, नवरा म्हणून नाही. तू काळजी करू नकोस, आपण फक्त मित्र राहूया. अभिने तिच्याशी मैत्रीचं नातं ठेवण्याचं आश्वासन दिलं. रसिकाही त्यानंतर थोडी शांत झाली. तिने हसून त्याच्यासोबत मैत्रीचा हात पुढे केला. अभिने मनोमन देवाचे आभार मानले की त्याला पुन्हा एक संधी मिळाली. तिला पुन्हा थोडा वेळ मिळाला एवढंच त्याला पुरेसं वाटत होतं. त्याला तिच्याकडून काहीच अपेक्षा नव्हती, फक्त छान आठवणी तयार करायच्या होत्या. त्यानंतर आठवून त्याला आनंद मिळावा म्हणून. तिने जर 6 महिन्यांनंतर नकार दिला तरीही तो तिचा निर्णय स्वीकारेल, कारण तिचं सुख त्याच्यासाठी त्याच्या स्वतःच्या सुखापेक्षा जास्त महत्त्वाचं होतं. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजच्या दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.